कोल्हापूर जिल्हा. रेड ज्ञानेश्वर महानवर ब्लू कॉस्ट्यूम लातूर जिल्हा.
अनिकेत पाटील सांगली आतवरती कर. श्रीकिशन जाधव लातूर सुरू करा.
पंचावन्न किलो दुसरा ब्रॉन्झ पदक दीक्षा गवस रायगड, स्मिता पाटील कोल्हापूर. झालेल्या कुस्तीमध्ये अर्पिता पुणे अंतिम फेरीत प्रवेश, सॉरी ब्रॉन्झ पदकाचे मानकरी.
वरुण राजाचं आगमन व्हायला लागलेलं आहे. पैलवान मंडळी नाव पुकारले की ताबडतोब मॅट वरती या.
झालेल्या कुस्तीमध्ये प्रतीक साळुंके, सॉरी
पंचावन्न किलो दुसरा ब्रॉन्झ पदक
शुभम मोरे, बरोबर आहे का? शुभम मोरे नाशिक जिल्हा अंतिम फेरीत प्रवेश.
दीक्षा गवस रायगड आणि स्मिता पाटील कोल्हापूर.
मॅट क्रमांक एक वरील चालू कुस्ती संपल्यानंतर.
दीक्षा गवस रायगड पहिला पुकार.